पैरे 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 पाय व्हिडिओ काढता देवा लवकर आहे सर ग्रास ए ये ले हा मला पाय सुपर होता त्या रिकाम्या.
मित्रांनो, आपण मूवीसाठी जातोय आता. नेहमीप्रमाणे आपला जे तो त्याचा काहीतरी ऑफिशियल काम चाललं आहे त्याचं. आमचा शो जो आहे तो आहे सात वाजेचा आणि घराजवळ वाजले सहा वाजून पन्नास मिनटं. तर बघू किती वेळ लागतो, काय होतो, शो सापडतो नाही सापडतो. छावा मूवीसाठी जातो मित्रांनो, बघूया मूवी आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगूया. तर निघालो आपण मूवीसाठी. पुढे आपली थोडीशी मित्रपरिवार आहे, छोटी गँग, ती पण रेडी आहे. या साईडला इथे थांबले पुढे या ठिकाणी आहे. आता निघालो आपण मूवीसाठी. I S T पण मूवीसाठी जातो. पहिले स्लेट आहे आणि याच्यामध्ये सिग्नल लागला आहे आकाशवाणी. हा थोडा इलिगलपणा चालू आहे. तीन सेकंद बाकी होते. थोडं मूवीसाठी जोरात चालणं चालू आहे.
अरे पण बापरे, कमजोर झाला व्हिडिओ काय तुला काय करा मला.
या ठिकाणी पार्किंगला आलो आपण मल्टीप्लेक्सला. ही गँग आहे आपली.
आणि ते तो मेंबर आपला एक पेपर तो कुठे गेला?
आता पाच जण, सहा तिकीट जणांचे तिकीट आहे. हे पाच जण आहेत आपले. पार्किंग झाली गाडी. आता इथून निघूया पुढे.
इकडे पार्किंग आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला वर जायचं आहे. मेंबर आहे.
काय काय हा भाऊ डायरेक्ट
हाँ, आ रहे हैं एक में अभी.
विशाल थांबायचं अरे चाल रे लवकर. हा गाडी उभा राहिले. अरे बाप
एक सवंगडी राहिलाय बाहेर.
त्याला त्याला पै पै पैसा नाही ते बंद होतं गेलेलं असं एकदम खतरनाक ब्लॉग मध्ये आहे किडी. ओ पैरे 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 अरे तुम्ही काय लावतोय आज दोन दोन बी
सिमरन भाग सिमरन. नाही भो.
चाल रे कारकोन तुम्ही कोण. अरे पटकन पाय व्हिडिओ काढता लवकर आहे सर हा परत ते जाय नाही रे वय ना रे हो. अरे यार तुम्ही येले येले माझ्या पाय खूप होता रे रिकाम्या.
आला आला आला.
आला आता बापरे म्हटलं आता त्या पाय आता मी ना पायाकडे घेतला हो नको ते. शोले शोले ने हा शोले का अरे यार लावली लावली.
थांबे थांबे.
बाय बाय तुम्ही ऐसा क्या किया पीवीआर टिकट्स ना टिकट्स नहीं डायरेक्ट.
डायरेक्ट दोनला दोनलाच आहे ना आपला?
हा हा कोणता आहे रे?
हा दोन
आपण सहा आहे म्हणजे हेच आहे ना आपले एवढे सात सात आहे इथं.
येस आपल्या दोन जणांना बुक करले आपल्याला.
आहे ना.
हा.
आलो आपण या ठिकाणी, एंट्री करूया आपण.
दाखव आपण हो किंवा दाखव रे.
हा काय हा काय हा काय विशाल आहे.
नाही नाही दोनचा
हे भाऊ आम्ही सगळे सात.
एक दोन सहा सहा आहे पहिले.
चला प्रतीक.
राजे इथं प्रतिमा आहेत राजेंची. इथं आलोय आपण, बघूया मूवी कसं आहे काय. अ स्क्रीन किती आहे विशाल? मित्रांनो आपल्या स्क्रीनजवळ जातोय आपण. तर हे आपले पार्टनर्स आहे, संगती आहे आपले. तर यांच्यासोबत आपण तीन नंबरची स्क्रीन आहे आपली.
कसा वाटला विशाल पिक्चर?
एकच नंबर.
पिक्चर मित्रांनो एक नंबर आहे. आपल्या लहान मुलांना अवश्य दाखवा की आपला इतिहास काय आहे, राजे कसे लढले, कसं बलिदान दिलं आहे आपल्याला, आपल्यासाठी जे स्वराज्य निर्माण केलं आहे ते ते कशा प्रकारे घडलं आहे. तर हा पिक्चर एकदा अवश्य फॅमिलीसोबत बघा.
अंगावर काटे आणणारा पिक्चर आहे.
अंगावर काटे येतील असे नक्की त्या पिक्चरमध्ये दाखवलं गेलं आहे. रियालिटी आहे जी काही आहे ती. मित्रांनो अवश्य एकदा नक्की बघा. भेटूया नंतर, बाय. जास्त शब्द नाही आज बोलायला पिक्चर बघून.